हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं G T engineering academy या युट्यूब चॅनलवर. मी गोकुळ टेकळे आणि आजचा हा व्हिडिओ आहे Carry On संदर्भात. सो उद्या दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजता Carry On साठी आपण प्रोटेस्ट करणार आहोत. सो त्यामुळं ज्यांचा पण एक बॅकलॉग आहे, दोन बॅकलॉग आहे, त्यामुळे त्यांचा इयर ड्रॉप होत आहे. सो त्या सगळ्या स्टुडंटनी या प्रोटेस्टमध्ये सहभागी व्हा, कारण की हे जे आंदोलन असणार आहे, सो या आंदोलनामध्ये जितकं जास्त विद्यार्थ्यांची संख्या असेल तितके जास्त चान्सेस असतात की तुम्हाला Carry On भेटण्याबाबत. सो यामध्ये बरेचसे पॉईंट्स आहेत, ते ऑलरेडी व्हॉट्सअप ग्रुपवर डिस्कशन झालेले आहेत. मग ते पेपर लीकचा असू द्या किंवा वाघोलीमध्ये पेपर घोटाळा असू द्या, त्या संदर्भात. त्याचबरोबर आणखी बरेच काही प्रश्न असणार आहेत विद्यार्थ्यांचे. सो ते सगळे प्रश्न, ते सगळ्या तुमच्या मागण्या तुमच्यासोबत असू द्या. ज्यावेळेस पण तुम्हाला बोलण्याचा चान्स भेटेल त्यावेळेस तुम्ही एकदम पॉईंट टू पॉईंट, एकदम प्रॉपर एक्सप्लेनेशनने सटीक पॉईंटमध्ये तुम्ही तुमचं मत त्या ठिकाणी मांडू शकतात. मग ते रिव्होल्युशन बद्दल असू द्या, नंतर किंवा पेपरमध्ये मिस्टेक्स बद्दल असू द्या. प्रत्येक दोन तीन पेपरमध्ये ऍटलिस्ट एक दोन तरी मिस्टेक राहतात, सो त्याबद्दल असू द्या. कारण की आता तुमचा ज्या विद्यार्थ्यांचा एक मार्क दोन मार्कमुळे एक सब्जेक्ट राहिलेला आहे क्रिटिकलवाला आणि त्यामुळे त्याचा इयर डाऊन होत आहे, तर त्याच्या चुकीमुळे जर त्याला पूर्ण वर्ष बसावे लागत आहे तर त्या युनिव्हर्सिटीची ज्यावेळेस चूक होते, युनिव्हर्सिटीच्या पेपरमध्ये ज्यावेळेस क्वेश्चन पेपरमध्ये ज्यावेळेस प्रिंट मिस्टेक होऊन येते त्यामध्ये भरपूर स्टुडंटला ते समजत नाही की काय मिस्टेक आहे, टीचर्सकडनं येत नाही, टीचर्सकडनं काही अपडेट येत नाही करेक्शनबद्दल. सो अशा केसेसमध्ये युनिव्हर्सिटीकडनं जर ती मिस्टेक होत आहे तर त्यासाठी विद्यार्थ्यांना काहीतरी त्याचा बेनिफिट भेटला पाहिजे. सो आणखीन बरेचसे पॉईंट्स आहेत. पेपरची जी प्रिंटिंग आहे, बरेचसे पेपर असे असतात जसं Mechanics झाला किंवा आता सॉलिड Mechanics झाला, त्यासोबत कायनेमॅटिक्स ऑफ मशिनरी कॉम या नाव हा नावाचा जो सब्जेक्ट आहे मेकॅनिकल ब्रांचचा, तो त्यामधले ज्या फिगर्स आहेत, त्यामधले ज्या डायग्राम्स आहेत त्या क्लिअर नसतात. त्यामध्ये कधी कधी फ्री हँड डायग्राम असतात. सो आपल्याला जर प्रॉपरली विथ स्केल डायग्राम काढावे लागत असतील, आपण इंजिनिअरिंग ड्रॉइंग शिकतो, त्यामध्ये आपल्याला प्रॉपर स्केलनुसार सर्व व्यवस्थित करावे लागते तेव्हाच मार्क भेटतात. तर जे टीचर पेपर सेट करत असतात ते वापस चेक का करत नाहीत, ते प्रॉपर डायग्राम का देत नाहीत, त्याची प्रिंटिंग प्रॉपर का नसते, या संदर्भात बरेचसे क्वेश्चन असणार आहेत. सो तुमचे जे काही तुमचे क्वेश्चन आहेत ते तुम्ही प्रॉपर सटीक ठेवा, थोडक्यात ठेवा. जर तुम्हाला त्या ठिकाणी बोलण्याचा चान्स भेटला माध्यमासमोर, त्या ठिकाणी तुम्हाला जर व्यक्त होण्याचा संधी भेटली तर नक्कीच तुमच्याकडे असे काही पॉईंट्स पाहिजे. सो प्रत्येकाने या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. मी सुद्धा उद्या येणार आहे सकाळी दहा वाजता. आपल्याला या ठिकाणी ऍड्रेस दिसत असेल, ठिकाण आहे युनिव्हर्सिटी पुणे विद्यापीठ, जायकर लायब्ररी, पुणे विद्यापीठ, सकाळी दहा वाजता. आणि हे जे आंदोलन असणार आहे, हे हा जो प्रोटेस्ट असणार आहे हा फक्त विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. आणि याचे जे ह्या आंदोलनाचं जे नेतृत्व करत आहेत एन एस यू आय चे अध्यक्ष कांबळे सर यांच्या नेतृत्वामध्ये हा जो आंदोलन आहे हा पार पडणार आहे. त्यामुळं मॅक्सिमम स्टुडंटनी या आंदोलनामध्ये, या प्रोटेस्टमध्ये सहभागी व्हा, एकमेकांना साथ द्या, तुमच्यासोबत तुमच्या मित्रांना घेऊन या. ही लास्ट वेळ असणार आहे. ही ह्या आंदोलनामध्ये जर तीव्रता असेल, ह्या आंदोलनामध्ये जर जास्त संख्येने विद्यार्थी सहभागी असतील तर डेफिनेटली भरपूर जास्त चान्सेस आहेत त्या ठिकाणी तुम्हाला Carry On भेटण्याचा. सो फक्त ऑनलाईन विचारू नका Carry On भेटला का, Carry On भेटणार का. उद्या त्या ठिकाणी या, त्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण आयडिया येऊन जाईल Carry On भेटणार आहे, नाही भेटणार आहे, काय आहे. बट तुम्ही जर नाही आलात तर शंभर टक्के Carry On भेटणार नाही. बट जर तुम्ही जर त्या आंदोलनामध्ये, त्या प्रोटेस्टमध्ये सहभागी झालात, तुमचे मत मांडले, तुमचे प्रॉब्लेम्स तुम्ही त्या ठिकाणी डिस्कस केले तर डेफिनेटली खूप जास्त चान्सेस आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला Carry On भेटेल याबद्दल. सो भेटूयात उद्या दहा वाजता. See you, thank you.